या पूर्ण भागाचा कायापालट होऊ शकतो आणि त्यांनी त्याची सुरुवात केलेली आहे. दोनशे कोटी रुपयाचं ट्रेनिंग सेंटर हे त्यांनी ओरोसला सुरू केलेलं आहे. त्यानंतर दोडामार्ग तालुक्यामध्ये पाचशे कारखाने हे एकाच ठिकाणी त्यांनी आणण्याचं निश्चित केलं आणि त्या दृष्टीने त्यांची कारवाई सुरू आहे. शेवटी आपल्याला सत्ता कशासाठी दिलेली असते? आपल्या लोकांच्यासाठी दिलेली असते. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये बघा रस्ते कसे होते, आता रस्त्यांची परिस्थिती, सगळे रस्त्यांची कामं सुरू झाली. आपल्याकडे एवढी कामं आहेत की आपल्याकडे कॉन्ट्रॅक्टर मिळत नाही. दोन दोन वर्षापूर्वीची कामं आता सुरू आहेत. म्हणून तुम्ही सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे की रस्ते, पाणी, वीज तर आम्ही करत राहणार, परंतु पुढच्या काळामध्ये आता इथून आपली पाण्याची पाईपलाईन जाते, जे आपण विलाजवरून पाणी आणलेलं आहे त्याच्यासाठी मी दोनशे कोटी रुपये मंजूर केलेले होते. हे पाणी वेंगुर्ल्यापर्यंत आता पोहोचलेलं आहे. तुम्हाला लवकरच याचं कनेक्शन दिलं जाईल. आज जे काय उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पाण्याची टंचाई भासते, शिरड्यासारखं गाव आज सुद्धा त्या ठिकाणी पाण्याची टंचाई आहे. आरोग्यासारखं गाव आहे तिथं आज सुद्धा पाण्याची टंचाई आहे. भेलीसारखं गाव आहे त्याच्यामध्ये आज सुद्धा पाण्याची टंचाई आहे. वेंगुर्ला शहरापर्यंत ही पाईपलाईन आता जाणार आहे आणि नंतर ती चिपीपर्यंत जाणार. तुमच्या शेजारी मोजे मांडला प्रकल्प सुरू होतोय. त्यानंतर शिरोडा बाजचा प्रकल्प पंचवीस वर्ष तो रखडलेला होता, आता त्या लोकांना साठ कोटी रुपये ही कंपनी देणार आहे आणि त्या प्रकल्पाचं काम सुद्धा आता सुरू होणार आहे. म्हणजे त्यावेळेला आपण आपल्या मुलांना हॉटेल मॅनेजमेंट शिकवलं तर मुलं तिथं काम करू शकतात. आणि म्हणून असे असंख्य वेगवेगळे कार्यक्रम आहेत ज्याच्यामधून आपल्याला हे लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत, लोकांची आर्थिक प्रगती केली पाहिजे आणि या दृष्टीने तुम्ही सगळ्यांनी ते कार्यक्रम पोहोचवावे. मी काय करू शकतो, मी प्रत्येक वाडीवर येऊ शकतो, वाडीवर येऊन मी अर्धा तास भाषण नाही करू शकत. कारण काय की आपल्याला पुढच्या वाडीवर गेलं पाहिजे. अशा किती वाड्या असणार, एवढी गावं, प्रत्येक गाव गावामध्ये पाच दहा वाड्या असतात. विचार करत असताना आपण आपल्या विकासाचा सुद्धा आराखडा बनवला पाहिजे. कुठे एक विहिरी पाहिजे, कुठे शेतीसाठी चांगले इक्विपमेंट पाहिजे, भात शेतीसाठी काय केलं पाहिजे, आंतरपिकासाठी काय केलं पाहिजे, याची चर्चा तुम्ही आपापसामध्ये केली पाहिजे. तर आमची पुढे पुढे ज्यावेळेला टीम येईल त्या टीमबरोबर तुम्ही चर्चा करा, तुम्ही त्याची यादी तयार करा. मी येऊन तुम्हाला भेटून जाईन त्या त्या वाड्यांवर. परंतु एक लोकांमध्ये एकी निर्माण झाली पाहिजे. नेहमी नेहमी राजकारणावरून भांडत राहायचं आणि मग आपण मागे राहायचं हे योग्य नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की वाद कोणामध्ये होत नाहीत. वाद माझ्यामध्ये आणि राणेसाहेबांमध्ये सुद्धा झालेला होता, पण आमचा वाद हा आम्ही कधीही व्यक्तिगत पातळीवर नेला नाही. इलेक्शन संपलं तिथं वाद संपला आणि मग आम्ही जिल्ह्यासाठी काम करायला सुरुवात केली. जिल्ह्यासाठी काम करायला सुरुवात केलं म्हणून मी कॅबिनेट मंत्री झालो, म्हणून राणेसाहेब केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री झाले. कारण त्यांनी जे काम कोरोनाच्या काळामध्ये केलं त्याचं कौतुक राष्ट्रपतींनी स्वतः केलेलं आहे, पंतप्रधान महोदयांनी स्वतः हे केलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे सौदागर मॅडमने आता तुम्हाला सांगितलं की ही निवडणूक ही राष्ट्राची निवडणूक आहे, आपलं राष्ट्र आज जगातलं पाचव्या क्रमांकाचं राज्य राष्ट्र झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आज तुम्ही जर परदेशामध्ये गेला तर तुमच्याकडे आदराने बघितलं जातं, तुम्हाला मान दिला जातो आणि त्याच्याचबरोबर भारताकडे वाकड्या डोळ्याने बघायची कोणाची हिंमत होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपण पंच्याऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य हे मोदी साहेब त्या ठिकाणी वाटतात. शेजारचं जे पाकव्याप्त काश्मीर आहे त्याच्यामध्ये मोर्चे निघतात आणि ते काय म्हणतात की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे, आम्हाला पाकिस्तानमध्ये राहायचं नाही, आम्हाला भारतामध्ये परत जायचं आहे. हा बदल जो जागतिक स्तरावर घडतो हा मोदी साहेबांमुळे घडतो आणि त्याच्यामुळे आज मेडिकल कॉलेज प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज होतं आहे, कारण मोदी साहेबांनी तसा तो कार्यक्रम घडवलेला आहे. जो जो घर मागतो त्याला घर दिलं जातं, ज्या घरामध्ये शौचालय नसतं तिथे शौचालय दिलं जातं, घराघरामध्ये नळाने पाणी दिलं जातं. हे सगळं आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचं आहे, याची अंमलबजावणी करायची आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये सर्वजण सहभागी झाला पाहिजे, कारण तुम्ही सगळे ह्या भागाचे नेते आहात. मी केवळ तुमच्याबरोबर बोलू शकतो, एवढ्या तुम्हाला सविस्तर का बोललो तर हे सगळं आपण करायचं आहे आणि हे मंजूर करायची ता-, ताकद ही देवानेच आपल्याला दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण जसे आता तुम्ही गजानन महाराजांची भक्ती करता, साईबाबांची करता, तुमच्या आसगावला वेतोबाची भक्ती करता, तसं आम्ही, आम्ही सुद्धा सगळे देवाचे भक्तच आहोत. येताना आम्ही, अ, देव जाऊन आलो तिथे साईबाबांचं वर्धापन दिन होतो त्या देवळात जाऊन आलो, दत्त महाराजांच्या देवळात जाऊन आलो. बघा, आपलं आपण देवभक्त का आहोत तर आपण चांगला विचार करतो, चांगला विचार करतो म्हणून देव आपल्याला भरून भरून देव देत असतो. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांनाच विनंती करतो की दुसऱ्यावर नाहक टीका करा, त्याच्यापेक्षा काम केलं असतं. आपले समजा खासदार आहे, दहा वर्ष जर काहीतरी केलं असतं लोकांसाठी, तुम्ही सांगा तर तुमच्या गावामध्ये तुम्ही एक तरी काम नमुन्याला दाखवू शकाल का की हा रस्ता आम्हाला खासदारांनी दिला, की हे काम आम्हाला दिलं. प्रत्येक वाडीवर जर लाईट नेली तर तुम्ही सांगू शकता आमदारांनी लाईट दिली, रस्ते दिले, पाणी दिलं, हे काहीच सांगू शकत नाही, कारण त्यांचा मतदारसंघ एवढा मोठा असतो की ते काही देऊ शकत नाही. आणि नुसतंच खासदार होऊन काय होणार, दिल्लीमध्ये जाऊन भाषणं करू शकतात. आज राणेसाहेब जर निवडून आले आणि येणारच ते शंभर टक्के, तर ते पुन्हा केंद्रीय मंत्री होणार. केंद्रीय मंत्री झाले तुम्हाला काहीतरी देऊ शकतात, बरोबर आहे ना? आम्हाला शेवटी स्वतःला काहीतरी पाहिजेच. आम्ही काय मोफत प्रत्येकासाठी नुसतंच प्रचार करायचा आणि असं नाही, तर आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे, तो शंभर टक्के राणेसाहेब करणार ह्याची मी आपल्याला खात्री देतो. आणि मोदी साहेबांनी एवढा विकास केलेला आहे की आज संपूर्ण राष्ट्र हे त्यांच्याकडे एका आशेने बघतंय. आणि विरोधी पक्षाचं काय झालेलं आहे की मोदी साहेब हे एकमेव टार्गेट बनवलेलं आहे की मोदी साहेबांना कुठेतरी पराभूत करायचं ह्याच्यासाठी सगळे लोक एकत्र आले. पण तुमची विचारधारा एक आहे का? तुम्ही आज एकत्र आलाय, मग परत आपल्या राज्यात गेल्यानंतर तुम्ही एकामेकाशी भांडता. हे सगळं जर बघितलं तर आज देशाचं नुकसान होता कामा नये तर मोदी साहेबांना निवडून दिलं पाहिजे, देशाचं नुकसान होता कामा नये तर आपल्याला राणे साहेबांना निवडून दिलं पाहिजे. म्हणून सगळे मतभेद मिटवा. अजूनही काही किरकोळ किरकोळ मतभेद प्रत्येक गावामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे मी गावांमध्ये जातो ते एक दुसरं कारण असं सुद्धा आहे की आम्ही एकत्र काम करतो, कारण महेश आमचं सगळ्यांचं चांगलं जुळतं, परंतु काही गावांमध्ये एकामेकाच्या विरुद्ध निवडणुका लढवलेल्या असतात, मग ते एकत्र काम करायला कुठेतरी मनामध्ये येतं. हे सगळं बाजूला ठेवलं पाहिजे आणि आपल्यापेक्षा आपला देश मोठा आहे आणि हे देशाचं इलेक्शन आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही ही कामगिरी कराल अशी मी अपेक्षा करतो. थोडेसे दिवस आम्हाला द्या. आता सात तारीखपर्यंत म्हणजे किती दिवस राहिले, सगळे मिळून दहा अकरा दिवस राहिले. हे जर दहा दिवस तुम्ही खर्च केले आपल्या पक्षांसाठी तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की आमचं सरकार आल्यानंतर गेल्या पाच वर्षामध्ये जेवढे निर्णय झाले नाहीत हे एक दीड वर्षामध्ये आमच्या सरकारने घेतले. आदरणीय शिंदे साहेबांनी घेतले, फडणवीस साहेबांनी घेतले, अजितदादांनी घेतले आणि त्याच्यामुळे आपल्या आपल्याला नवीन हायवे मिळणार आहे, म्हणजे तो रेडीवरून रेवसपर्यंत हा पूर्णपणे जसा समृद्धी महामार्ग झाला तसा आपला हा महामार्ग होणार आहे. आणि म्हणून हे सगळं जर घडायचं असेल, जसं मी तुम्हाला काजूचं उदाहरण दिलं तसं एक मोठं महामंडळ स्थापन केलेलं आहे सरकारने.